नवविवाहित वधू स्वतःला जाळून घेते, आत्महत्या करते, कारण तिला एक्सप्लॉइट केलं जातंय सासरकडच्यांकडून आणि माहेरून कुठून सपोर्ट नाहीये. विद्यार्थी आत्महत्या करतात अभ्यासाच्या प्रेशरला कंटाळून. कळतात ना? सिस्टम जिथं व्यक्तीला फोर्स करते आत्महत्या करायला, तिथे तुम्ही व्यक्तीला कसं म्हणणार की तू जे करतेस ते चुकीचं आहे? अजून एक आत्महत्या आहे, त्याला ॲनोमिक सुसाईड असं म्हणतात. ॲनोमी म्हणजे लॉलेसनेस, म्हणजे आपल्या आयुष्याला अर्थ देणाऱ्या गोष्टी, नियम, कायदे अचानक गायब होतात, व्हॅक्युम क्रिएट होतं त्यामुळे पोकळी. आणि ती पोकळी कशी हँडल करायची हे नाही कळालं की व्यक्तीला वाटतं आता जगून फायदा नाही. काही महिन्यांपूर्वी आसाममध्ये तिथले जे होम सेक्रेटरी होते आणि डीजीपी पण होते, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, त्यांनी आत्महत्या केली गोळी घालून स्वतःला. सगळ्यात हायेस्ट पोस्ट आहे डीजीपी पोलीसमध्ये. त्यांनी का आत्महत्या केली? कारण त्यांच्या बायकोचं निधन झालं कॅन्सरशी लढा देताना. आणि त्याच्या आधी दोन तीन महिने आधी त्यांची स्वतःची आई आणि बायकोची आई असे दोघी जणी त्यांचंही निधन झालं. तीन जवळच्या व्यक्ती अत्यंत शॉर्ट स्पॅनमध्ये गेल्या आणि त्यांना मुलबाळ पण नाहीये. आयुष्यात अचानक अशी पोकळी निर्माण झाली, त्यांना वाटलं आता जगून काही फायदा नाही, डीजीपी असलो तरी. विचार करा, डीजीपी लेवलचा माणूस जो अत्यंत बिझी असायला पाहिजे, हाय लेवलचे डिसिशन घ्यायला पाहिजे, पॉवर आहे एवढी, है ना, त्यालाही पोकळी वाटते आणि तो ठरवतो नाही मला तर जगायचं. तर आपण असं म्हणू शकतो का नाही नाही हे चुकीचं आहे? That will be lack of empathy, no? तुम्ही त्याच्यासोबत एम्पथाइज करत नाहीये, तुम्ही स्वतःला त्याच्या ठिकाणी ठेवून बघत नाही.